Snow Music Studio.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे मोफत नोंदणी अभियान नगरसेवक मुकेशभाऊ गुंजाळ यांच्यातर्फे सुरू करण्यात आले आहे. तसेच रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखलासुद्धा बनवून दिला जाणार आहे. महिलांनी येताना आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स आणि दोन फोटो सोबत आणावे. विधवा महिलांसाठी जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड झेरॉक्स आणि दोन फोटो सोबत आणणे आवश्यक आहे. शिलाई मशीन देण्यासंदर्भात सुद्धा नोंदणी अभियान सुरू करण्यात आले असून त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स आणि बँक पासबुकची झेरॉक्स व एक फोटो सोबत आणावा. मोफत नोंदणी अभियानाचे ठिकाण मुकेश गुंजाळ यांच्या घरासमोर, गुंजाळ कॉलनी, खडका रोड, भुसावळ. वेळ सकाळी 11 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.